या क्षणाच्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. दहा ठळक घोषणा. अर्थसंकल्प बजेट एक फेब्रुवारी रोजी जाहीर होणार आहे. या ठिकाणी बजेट दोन हजार चोवीस महिला, शेतकरी, गरीब, तरुणाईसाठी विशेष तरतूद. बजेटमध्ये काय असेल ते आपण दहा गोष्टी पाहणार आहोत. होय, एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आता हे बजेट सादर होणार आहे. या ठिकाणी गरीब, युवा, अन्नदाता आणि नारी असा मंत्र जपला जाणार आहे. आता या ठिकाणी अर्थसंकल्पात काय घोषणा होऊ शकतात ते आपण पाहूया. पहिली घोषणा, घरांसाठी इंटरेस्ट या ठिकाणी स्कीमची चर्चा होऊ शकते. त्याच्यानंतर एन एस पीमध्ये आकर्षक होण्यासाठी सामाजिक सुरक्षा वाढवल्या जाऊ शकते. पी एम किसान योजनेतील रक्कम वाढू शकते. ही रक्कम आठ हजार ते नऊ हजार रुपये होऊ शकते. शेतकऱ्यांना आरोग्य जीवन विम्यासाठी खास तरतूद, पीक विम्यासाठी विशेष तरतूद करण्यात येणार आहे. तसेच महिला कल्याण सक्षमीकरणासाठी निधीची तरतूद वाढवण्यात येऊ शकते. त्याच्यानंतर महिलांच्या खात्यात थेट रक्कम जमा करण्याची विशेष सोयसुद्धा या ठिकाणी होऊ शकते. अर्थसंकल्प बजेट दोन हजार चोवीसमध्ये या घोषणा होऊ शकतात. आता पुढची अपडेट पाहूया. महिलांसाठी कौशल्य विकास आणि प्रशिक्षणावर अधिक भर होणार आहे. महिला शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी बारा हजार रुपयाची तरतूद. त्याच्यानंतर मनरेगात महिलांसाठी खास आरक्षण, मानधनात वाढ होण्याची शक्यता. महिलांसाठीच्या योजनावरील व्याजदर वाढवलं जाऊ शकतं. तर अशा प्रकारे अर्थसंकल्प बजेट दोन हजार चोवीसमध्ये या विशेष घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.